ठाकरे बंधूंची युती सत्ता, स्वार्थ आणि अस्तित्वासाठी असून कोणाच्याही युती किंवा आघाडी झाल्या तरी महायुती भक्कम आहे, असं शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. बाळासाहेबांचा इतिहास विसरलेल्यांची युती ऐतिहासिक नाही तर केवळ सत्तेसाठी आणि स्वार्थासाठी आहे. जनतेनं त्यांना त्यांची जागा दाखवली आहे, असं ते म्हणाले. विकास हाच महायुतीचा अजेंडा आहे, मात्र इतकी वर्ष सत्ता भोगूनही आजच्या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरे यांनी विकासाचा एकही शब्द उच्चारला नाही, असं ते म्हणाले.
अशा युत्या मला वाटतं या सत्तेसाठी, स्वार्थासाठी आणि आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी ज्यांचा काही म्हणतात ना, कुणाचा जीव पोटा असतो पोपटामध्ये, तर काही लोकांचा ते मुंबईकडे सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणून पाहतात. आता अंडी खात होते, आता कोंबडी कापायसाठी आले असतील. कोणी बाळासाहेबांची विचारधारा सोडली, कोणी काही लोक म्हणाले ऐतिहासिक युती आहे, त्यांनी बाळासाहेबांचा इतिहासच विसरले, ते ऐतिहासिक कसं काय होऊ शकतं? आणि त्यामुळे हे फक्त आणि फक्त स्वार्थासाठी आहे आणि सत्तेसाठी आहे आणि अस्तित्वाची लढाई लढण्यासाठी, कारण या महाराष्ट्रातल्या जनतेने निवडणुकांमध्ये त्यांची जागा दाखवलेली आहे.